ज्या मराठा समाज बांधवांची कुणबी नोंद सापडली नाही त्याला शपथपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचं ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे त्याच्या सोयऱ्यांचा व्यवसाय पण शेतीच आहे चंद्रकांत पाटील असं सा सांगत आहेत की सगळे सोयऱ्याला द्यायची गरज नाही नातलगाला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलग आणि सगळे सोयऱ्यातील फरक समजतो का आमची मागणी सगळे सोयऱ्यांची आहे तुम्ही गैरसमज पसरवत आहात आम्हाला सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र हवं आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नाही तर करू नका ओबीसी आणि मराठा बांधवांनी समजून घ्या आमच्या सरकारी नोंदी आहेत आमचे हक्काचे गॅजेट आहे आप आपल्यात विनाकारण वाद लावले जात आहेत आणि त्यामुळे ओबीसी बांधवांनी आरक्षण समजून घ्या तुम्हाला मी खचतोय तुम्ही आत्महत्या केली मी बिगडी नाही आहे तोंडापुरता आईच्या बायकोच्या कंपळाचं जर कोणी मदतीला नाही आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळ्या हाल हाल होते लोकांची मन आहे लाख मेले तरी चालतील मग लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी कोटी मन केली ते कोणती ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालत मी मरायला तयारी बलिदान द्यायला तयारी तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्के नुकल म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याचं आत तुम्ही आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायम आयुष्यातून संपायला लागला कायम संपल्यापेक्षा एक वर्ष वाया जरी जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू को नका माझी तुम्हाला हात कळपर विनंती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिलेशे मी हात पाटील ठेवायची छगन बळला गल्ली करून आणायच्या त्याने ते दे लोक पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं तेव्हा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शेतक मानणार नाहीत मानलं नाही तर त्याला मात्र छगन भिजवळला तो ओबीसीचा हो मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोरगरिबां गोष्टी हे करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती पोलीस सात बारा सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंद आहेत आमचं हक्काचं गॅजेट आहे सातारा संस्थांचा असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल क्रमांकाला क्रमांकालासुद्धा तुम्ही वाचून बघा कुंडी आहे जसे तुमचे पोट जाती घातल्या मधी पोट जात उपजात म्हणून तसे मराठ्यांचीही जाईल थे। आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले की सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं आहे कारण हे राजकारणी लोक आमचेसुद्धा आणि तुमचेसुद्धा आमचे काय लिहिलीत नाही आमचेसुद्धा सगळे गाडी लावायचे त्याच्यामध्ये असं आहे आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आणि त्याच्या सा सोयऱ्यांचा पण सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा रोटी बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सूचना आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही नातलागायला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलं सगळे सोयऱ्या त्याला फरक कळतो का दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागायला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा तुलता आजा पुतण्या तुलत्या जण पुतण्याचं लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का तुमच्यात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही अंमलबजावणी अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही ओबीसीतून कसं मिळवायचं ते मराठी बघतो धन्यवाद महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम